केडगाव परिसरात लिंक रोडवर गायके मळ्याजवळ दरोड्याच्या तयारीत असलेली सराईत दरोडेखोरांची टोळी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शुक्रवारी 24 मेला रात्री पकडली. या टोळीकडून तलवार, सुरा, लोखंडी कटावणी, मिरची पुड, 2 महागडे मोबाईल, 2 मोटरसायकल असे 2,12,000 साहित्य जप्त करण्यात आले. ओसवाल इम्पिरियल चव्हाण वय 28, राहणार वाळुंज पारगाव, तालुका नगर. डेग विठ्ठल भोसले वय 29, राहणार आनंद चिखली, तालुका आष्टी, जिल्हा बीड, हल्ली राहणार वाळुंज पारगाव, तालुका नगर. तुषार उर्फ नुटल्या इम्पिरियल भोसले वय 33, राहणार वाळुंज पारगाव, तालुका नगर. नागेश रेजा काळे वय 25, राहणार वाळुंज पारगाव, तालुका नगर अशी पकडलेल्या दरोडेखोरांची नावे आहेत. तर त्यांचे 2 साथीदार अजय विलास चव्हाण आणि कान्हा उर्फ कानिफ उद्धव काळे, दोघे राहणार हातवळण, तालुका आष्टी हे अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी जिल्ह्यात घडलेल्या गंभीर गुन्ह्यांची उकल करण्याचे आदेश स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना दिले. त्यानुसार पोलीस निरीक्षक आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेतील उपनिरीक्षक तुषार धाकराव, पोलीस अंमलदार बबन मखरे, दत्तात्रय हिंगडे, मनोहर गोसावी, बापूसाहेब फोलाणे, रवींद्र कर्डिले, गणेश भिंगारदे, संदीप दरंदले, संतोष खैरे, विजय ठोंबरे, रवींद्र घुंगासे, रोहित मिसाळ, मेघराज कोल्हे, संभाजी कोतकर यांच्या पथकाने ही कारवाई केली. त्यांच्या विरुद्ध police head constable Sandeep Kachru Pawar यांच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम 399, 402 सह आर्म ॲक्ट 4/25 प्रमाणे दरोड्याच्या तयारीचा गुन्हा दाखल करण्यात आला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.